पटापट कामावरून घेते, लवकर घरी या. त्या मालकाचा लय राहतो आज घरी नसला तर घरी नाही काय कोणी. पसारा तर लय पांगून ठेवले, हे सगळं मलाच आवरावं लागेल आता. मालकीना नाही वाटतं घरात, मालक नाही मालकीण नाही, कुठे गेले का दोघं मी? जाऊ दे, बरं झालं घरात नाही तरच कामावरून घेते मी आता पटापट. मालक घरात असला का मग त्याचं लय चालता येईल लागलं. मालकीला गावाला जायचं होतं, गेली काय का मग? बहुतेक मालकीन गेली असं गावाला, मालक गेला असं दारू प्यायला. बेवडाच होतो मालक, त्याचं काय आतून नीट करून ठेवते. बाई काय पसारा करून ठेवले बापरे, रिकाम बाटल्या पण तशाच आहे, बाटल्या पण नाही भरून ठेवल्या. त्यांना माहिती ना मोलकरीण कामाला ठेवले, मग कशाला आवडतील तरी. भांडे पण गंजाला मारून ठेवले बापरे. आज काहीच आवरलं नाही मालकीन बाई, कुठे गेला काय माहिती. आज मग पगाराचा दिवस आहे ना, म्हणून मालकीनीच पत्ता नाही. लय भारी मालकीन आहे आमची, मालकाचा पत्ता नाही. त्याच्यावरून आज पेमेंट घ्यायचं होतं मला, तीन महिन्याचा ॲडव्हान्स घ्यायचं होतं, कारण हा तर काही टायमावर पगार देत नाही, म्हणून म्हटलं यांच्याकडे ॲडव्हान्स घेऊ आपण. आणि मालकाचाच पत्ता नाही, कोणाकडून घ्यायची. तर आवरीचे काम येईन तर मालक.
आज लय पूर्ण राहिलं. आज जेवायचं नाही आपल्याला, लय पूर्ण त्याला आवाज काय ठरवलं?
सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार करोगे, रात भर आराम करोगे, प्यार कब करोगे, प्यार कब करोगे. एक चिंगू चावले नाही हे मालक आणि ते भांड्याची साबण अशी एवढी एवढीच राहिली.
बस चालू आहे का?
हा मालक तुम्ही आले काय?
बस चालू आहे. हा,
मालकीण बाई कुठे आहे आज?
गावाला गेली ती.
कधी?
आत्ता सहा वाजता.
अहो मालक, मी त्यांना सांगितलं होतं मला आज यायला संध्याकाळी उशीर होईल आणि माझं तीन महिन्याचं पेमेंट द्या म्हणलं, म्हणजे ॲडव्हान्स पाहिजे तुम्हाला.
हा. हा का?
ॲडव्हान्स आहे का? काय झालं अं, म्हणजे आता लग्न आलं ना बहिणीच्या पोरीचं.
ते झालं सारं, पण ते काय म्हणतो, कोणाला प्रेम करते तुम्ही?
म्हणजे
आत्ता काय म्हणतो ते ना, प्यार करोगे क्या?
हो ते ते गाणं होतं.
गाणं.
हा
मला वाटलं का प्रेम चालू आहे कुठं.
नाही हो मालक, मी काय तशी बाई दिसते का तुम्हाला?
तशी नाही दिसत, पण मग भारी दिसते तुम्ही.
घरीच नवरा दम खाऊन देत नाही.
नाही?
हा.
आणि मग हे असं प्रेमाच्या कस काय गाणे म्हणता मग तुम्ही?
ते हेच गाणं नाही का जॅकी श्रॉफचं?
ते आहे पण मग काय लफडं बिफडं आहे काय बस?
नाही लपडे नाही, लपडेवाली बाई का मी?
करायचं असेल तर मग माझ्यासोबत करा.
नाही हो मालक, मी काय तशी का?
होय?
मी काही
करा करायचंच असेल तर माझ्यासोबत करा.
नाही नाही मी काही लपडेवाली बाई थोडी.
हं?
अहो मालक कसं काय करू तुम्ही, सोडा ना.
मला असं वाटू राहिलं पण तुमच्या गाण्यावर.
नाही हो मालक, काही पण नाही.
हं?
नाही असं नाही करत मी काही.
करा, ऐका ना, काय होतं करा.
नका ना मालक, सोडा ना.
हं?
माझे दोन चार घराचे काम आहे, मी जर अशी लपड केलं असतं मला कोण काम दिलं असतं का?
मग त्यांची नसेल इच्छा, माझी इच्छा आहे.
इच्छा आहे. बरं जाऊ दे, मी घेते कामावरून, नंतर बोला तुम्ही.
ये रे.
मालकीन बाई आले तर परत मग काम दे दिसत त्यांना. मला सामान भरलं होतं काय?
हा भरला ना, हे काय?
आणि सामान भरायला पैसे, माझा पगार करायला पैसे नाही मला आता द्यायला.
ते मालकीनीकडे राहतं, मी काय बोलणार आहे?
मालकीन बाई असंच करते दरवेळेस, पण मग तुम्ही सांगा जा ना मला थोडंफार काही.
मी काय म्हणतो,
काय?
तो जर हा म्हणले ना, काय मालकिनीच्या मागे लागली, ते ठेव तिकडं.
हं. नाही ना मला झाडून घ्यायचंय मग.
झालं नंतर घे ना. मी काय म्हणतोय,
काय?
माझ्या प्रेम केलं तर मग तुला खुश होईल.
प्रेम करते मी तसं सगळ्यावरच करते मी, म्हणजे सगळ्या म्हणजे नवऱ्यावर पोरावर असं.
हा. अरे ते तर करीतच राहते, पण माझ्यासोबत हं?
मग तुमच्यासोबत नका मालक.
काय बरं?
तुम्ही घरात एवढं चिंगूसपणा करशाल, मला काय द्याशाल तुम्ही?
अरे लय खुश होईल तुला, करून तर पाय तू, प्रेम करून तर पाय.
हं? म्हणजे प्रेम करून नसतं पाहावं लागत, ते होतं.
मग
अजून झालं नाही ना मला.
आता तू मग कधी होईल?
आता मी तीन दिवस झाले तुमच्याकडे कामाला आहे, लगे ॲडव्हान्स मी मागत होते तुम्हाला.
अरे तू त्या शेजारी किती दिवसाचं लक्ष येतोय म्हणून तर तुला कामाला ठेवलं. ते मालकीने थोडी कळत, तुझ्या नजर होती म्हणूनच कामाला ठेवलं, नाही म्हणजे तरी कमीच होती.
हा का? हा म्हणूनच मला तिकडे तीन हजार होते, ते चार हजार पगार आहे का तुमच्यामुळं का?
हा मग येतं झालं तो आहे चार आणि पाच, पण मी तुला दहा हजार महिना देईन.
हं. कशाचं
प्रेमाचं.
प्रेमाचं म्हणजे?
अरे समजून घ्यायचं काही गोष्टी.
हे प्रेमाचं नाही मालक, लफड्याचं दिसतो मला हा.
बरं तू लफडं समज, जे समजायचं ते समज.
नाही नाही साहेब, मी काय असं लफडे बाई नाही आहे. मी ना मानावर ना तुम्हाला माहिती आहे, रिक्षा चालवतो आम्ही ना, कष्टानं कमीतो मग खातो.
हम्म.
रिक्षावाला आहे मानावर, पण त्याला नाही आवडत असं.
हे बघ, तुझा फायदा आहे, चार हजार येईन, दहा हजार देईन मी.
नाही मालक, मी चाल, मला काम आवरू दे, मला जायचं घरी.
विचार कर, मी पाणी पितो दोन.
आज मालकाचा काही वेगळाच अंदाज दिसला मला तर काहीतरी. काय करावं पण पण मग दहा हजार रुपये बी द्यायला तयार आहे. महिन्याला जर दहा हजार रुपये आले, महिन्यावर रिक्षाचं भाडं, रिक्षाचं पेट्रोल पण निघन, पोराच्या शाळेची फी पण निघन. काय करावं काय माहिती, काय डोकं लावा काही कळा ना मला. मालकीन बी घरी नाही. हो काहीतरी.
शाला मालकीन तर घरी नाही आहे. आज लय मोठा चान्स आहे बाय. आपला विचार डोळा होता म्हणून कामात ठेवला, पण इथं काही हातातच येईना. आता दहा हजार बोलून पाहिलं, वाढून पाहावं का काय काय माहित. मालका लय भारी आहे, हातातून नाही गेला पाहिजे ना आज. पाहतो परत ट्राय करू. मग काय
हा?
केला का नाही विचार?
काय झालं?
मी सांगितलं ते.
आत्ताच का?
हं? तुम तुमच्या कोणी लागायचं ते.
मला कसं करू लागलं ना.
मग काय करायचं? हं?
किती पैसे द्यायचं?
किती म्हणजे आता दहा हजार ठरले ना.
दात नाही ना परवडत, दात नाही ना परवडत मला. थांबा ना, थांबा.
तू तू इकडे.
दहा हजार कसं परवडत नाही? थांबा, महिन्याला पे रिक्षाला पेट्रोल लागत आणि पोरांची फी, शाळेचा खर्च, किराणा तीन हजार, रूम भाडं तीन हजार.
हं. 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 हं.
हं?
तू सांगत राह ना, मी ऐकतो.
ऐका ना मग. आणि माझ्याकडं व्याजाने पैसे, त्याचे मीटर, बचत गटाचे हप्ते आणि मला साड्या, सोनं नाणं असं मग असे टोटल माही लागत वीस पंचवीस हजार.
हं. हं. बरं ठीक आहे, कोई वीस हजार दे.
पाच साठी खायला मागू राहिला.
आता बाजूचे तो काम चालूच आहे ना ग.
ते सोडून देईन ना मी.
काम सोडून मग मला किती वेळ देशील तू?
हा, मग कायम तुमच्याकडेच रात्रंदिवस, म्हणजे संध्याकाळी मी टायमाला जाईल घरी तुमचं कामावर.
हा.
मग वीस हजार काय करता घरी मालक?
तू ऐक ना, वीस हजार जास्तच होते ना.
हं? काहीच नाही मालक, ते तुमच्या पुढं. तुम्ही लय मोठा माणूस आहे.
आता तू का महिन्यात मला का रोज भेटशील काय?
तुम्हाला किती पगार आहे मला काही माहित नाही का? तुमचे असे चार फ्लॅट आहे.
मा- महिन्यात फक्त दोनदाच भेटायचं आहे आपल्याला.
आम्ही काय तुम्हाला घर थोडे मागू राहिलं एवढं तुम्ही हे करू राहिले. किती कमी असे मालकाने कामवलेले बंगले बांधून दिले मालक.
म्हणजे तुला घराला द्यायचं.
म्हणत नाही मी, असं सांगत तुम्हाला, असं लय वेळेस व्हायले कुठं बी डायरेक्ट मालकाने बंगला दिले लिहून.
पण मग अशी पाहिले भेटत ना संधीला.
पहिले भेटे जी माझ्या आहे ती नंतर पुढे मालक.
नाही.
हा, समजून घ्या.
अरे ऐ- ऐक, पहिल्या भेटीत असं तुला जर कायमचं खायचं असेल तर त्याला थोडं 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 खावं लागेल. तू जर म्हणशील मला एका दिवसात गाडी, बंगला, लाखन पन्नास, ते कोणी देत नसतं. मला तो विश्वास पाहून दे. आज मी तुला देईन आणि तू उद्या माझ्या भेटायलाच नाही, मग काय कर?
नाही, मी तशी नाही.
मग
मी चांगली बाई आहे. मला लय जण म्हणते.
चांगली चांगली बाई आहे बरोबर, तू चांगली आहे, सुंदर आहे म्हणून तर तू एवढं मागं लागलो.
हं. तशी चांगली नाही, मी विश्वासू आहे असं म्हणते. मी जर एखाद्याचा विश्वास मी धरला ना, मी सोडत नाही त्या माणसाला पण आणि त्याचा विश्वास पण तोडत नाही.
हा पण मग
आणि धोका तर माझ्या रक्तातच नाही. धोका मी कधीच देत नाही.
हा, ठीक आहे ना, मी गण घर देईन, बांगला देईन, पण थोडं मला चार सहा महिने तर माझ्यासोबत राहील पाहिजे पाहिजे.
सहा महिने लय होते ना मला. त्याला काय करायचं एवढे सहा महिने?
हं? तू कशा पद्धतीने प्रेम करते, कसा जीव लावते, मला पाहावं लागेल ना.
मला माझ्या प्रेमाला अंतच नाही.
बरं ठीक आहे, पंचवीस तर पंचवीस चाल. तो तो इच्छाच आहे ना, पंचवीस हजार.
किती? महिन्याला पंचवीस हजार आणि मग घरबीर नंतर.
हा. हा, मग के- किती वेळ भेटशील मग?
आता मी इकडेच वाजेल ना कामाला. कामावर लोक चालले घरी. दिवसभर इथे झाडू पोछा भांडे कोंडे.
अरे मग काय असं भेटणं आहे का कामात?
मग
तर तुला पंचवीस हजार द्यायचे तर तुला कमीत कमी महिन्यातून दोन रात्री माझ्याजवळ झोपावं लागेल.
हा,
अख्खे बारा घंटे नाईट.
ते जास्तच होऊ राहिलं मग.
आपलं फार्म हाऊस आहे मा तिकडं, तिकडं कोणीच जात नाही.
नाही का?
नाही, ते मळ्यात नाही, गावाच्या बाहेर.
मग उद्या उद्या पाहू ना मग.
मग तिथं प नाही, आज नाही.
हं?
आज आज मला नाही.
आज इथं मागं चला, उद्या तुमच्या फार्म हाऊसवर जाऊ.
हं, चाल.
पण मग पंचवीस हजार डन ना?
हा मग.